प्रभाग क्रमांक 22 मधील यतीमखाना परिसरातील ड्रेनेजचे घाण पाणी नागरी वस्तीत घुसल्याने रहिवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. नागरिकांना हा त्रास सहन करावा लागत असल्याने यावर कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी सूचना किसन जाधव यांनी केली. यतीमखाना परिसरातील नागरिकांच्या घरासमोर मैलामिश्रित पाणी साचल्याने अनारोग्याची भीती सतावत आहे. परिसरात अस्वच्छता व ड्रेनेज तुंबण्याचे प्रकार घडत असल्याने नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. रविवारी सकाळी मैलामिश्रित पाणी घरासमोर आल्यानंतर नागरिकांनी किसन जाधव यांना कळवले. त्यानंतर जाधव यांनी तातडीने महापालिकेच्या रामचंद्र पेंटर, प्रतीक विजापुरे या अधिकाऱ्यांना बोलावून घेत लवकरात लवकर या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची सूचना केली. महापालिका अधिकाऱ्यांनीही त्यास सकारात्मक प्रतिसाद देत हा प्रश्न लवकरच मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. यावेळी परिसरातील काशीनाथ वनकळस, मुसरेव शोखा, पंपू शीख यांच्यासह महिला उपस्थित होत्या.